नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि आपण आला वरखेडी बैल बाजारामध्ये. तर वरखेडी बाजार हा दर गुरुवारी भरत असतो मित्रांनो. मोठ्या प्रमाणे व्यापारी शेतकरी या बाजारामध्ये येत असतात. कशा प्रकारे हा बाजार भरला आहे बघू शकता तुम्ही, बघू शकता माझ्या मागे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघू शकता मित्रांनो, अनवर शेठ यांची गाडी आलेली आहे वरखेडी बैल बाजारामध्ये. अनवर शेठ यांची गाडी आलेली आहे मित्रांनो वरखेडी बैल बाजारामध्ये, बघू शकता तुम्ही. बैल का मित्रांनो,
घ्या पुढं.
बघू शकता मित्रांनो. शेठ किती जोड्या आणलेला शेठ आज?
आज आणले आहे 6 जोड्या.
6 जोड्या आणल्या आहे का?
हा 12 वासरे आहे, 12.
12 वाजता आहे का?
एक नंबर क्वालिटीचे वासरे आहे ते बी.
एक नंबर क्वालिटीचे.
एकच नंबर क्वालिटी, पूर्ण मार्केटात माल नाही असा माल आहे.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम कडक माल आणलेला शेठ यांनी आज,
फक्त गाडी लागायची उशीर आहे बस.
बघू शकता तुम्ही.
गाडी धक्क्याला लाग. ए इकडे घेतो का लागायला अशी घ्या हळूहळू.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हा दोन दात आहे, बकासूर सारखा आहे.
हा दोन दात आहे का?
दोनच दात आहे, पुरी बकासूरची स्टाईल आहे.
दोनच दात आहे मित्रांनो, बघू शकता. बकासूर आहे मित्रांनो पूर्ण, बघू शकता तुम्ही.
हा दोनच दात आहे, दोन दात करतोय.
दोन दात करतोय का शेठ? शेठ काय सांगता याचे?
हा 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 तिथे सांगायचे आपण 41 सांगतो.
41,000 का?
गिरेक आल्यावर व्यवहारच होतो.
व्यवहार होईल का?
सांगायचे 41 आहे.
सांगायचे 41 मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हा फक्त घेणारा पाहिजे.
फक्त घेणारा पाहिजे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हा
बैल पण तसाच आहे मित्रांनो,
गिरेक मागल तेवढा नेऊन टाकू.
ते तर बघू शकता मित्रांनो.
ठेप्यावर मागितल्यावर एकदम आता दोन करतोय. हे का पाहा ना पाहा ना पाहा ना. चार आहे, चार करतो. दुधा जाते
चार दात चार.
नाही हो. हा सांग, हा सांगतो का दात नाही केलेले आज.
दुधा जाते.
बापरे
गर्दी बघू शकता मित्रांनो किती आहे.
एक आल्यावर फक्त कोणी घेणार द्या नोट, देऊन टाकू.
या लवकर, कोणी घेणार?
हा बरं द्या त्याची नोट द्या ना हो, नोट द्या फक्त, व्यवहारच होणार इथं.
पब्लिक बघू शकता मित्रांनो, पब्लिक बघू शकता किती आली.
हा त्याचे 45 सांगितले. अरे हा बरं बोला, किती रुपयाला घेता दादा? हात सोडा, हात सोडा मंडळी, सोडा. बरं बोला दादा, कुठून आले तुम्ही? माझ्या नावावर आलेले ना तुम्ही? मी 45 तुम्हाला सांगितले, तुम्ही दिले नाही. तुमची अपेक्षा काय मागून घ्या, देऊन टाकू पाहुणीच्या टायमाला. हा गिरायकाला वापस नाही आपल्याकडे आल्यावर. असं 41. हे 2024चं मॉडेल आहे, नवीन मॉडेल आहे, एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे. इथं व्यवहाराला टाइम नाही, फक्त घेणारा पाहिजे.
एक नंबर क्वालिटी.
दादा हात सोडा तुम्ही, फक्त घेणारा पाहिजे. तुम्हाला जोडी घ्यायची काय घ्यायची? जोडी घ्यायची येतोय ना, जोडीचा बी उतरतोय तो. हा मग त्याच्या जोडीचा उतरतोय ना. रेससाठी जे वासरं पळणारे जे, हा जोडी घ्यायची आता. हा नावावर आल्यावर वापस नाही. हा वासिंग 400 किलोमीटर आलेले ते आपल्या नावावर.
बोला शेठ मग ये
400 जोडच्या जोड द्यायची त्यांना. एक उतरतोय.
पिसा नका, पिशाचं काम नाही करायचं, पिसू नका, ते नाही येत.
हा नाही पिसाचं कामच करणार नाही ना. हा जोडता करता का एकाचा करता? बर बोला, काय अपेक्षा आहे तुमची? हा तो काय आला ना, चालेल, काही हरकत नाही.
या गाडी चालू गाडी
हा चालू गाडीत आहे ना, जोडचं करू ना.
कितीला मागताय शेट्टे?
त्यांनी मागितला 27-28 ला, आपण त्यांना 45 सांगितले.
27-28ला.
45 आपल्याला कोणी देत नाही, व्यवहारच करू ना.
45 सांगितले का? हा
हा ते व्यवहार होणारच आहे. वासर येत आहे, फक्त 2 मिनिटं मंडळी थोडं साईड लावून जा, वासर येऊ द्या बरं. ए चाल आणि इकडं घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना, पुढे घेऊन मागं घ्या ना, घ्या तुमच्या हातात. वासराचं माप किती पा, घ्या वासरू. तर जागा लय कमी हो.
तर मित्रांनो अजून वासरू उतरता येते खाली, बघू शकता तुम्ही, ही गाडी खाली होती.
बापरे, आणि इकडं, आणि इकडं. ए जवळ धर दोघं, दोघं जवळ धर, दोघं जवळ धर. घे पुढे वासर घे, जोड टाक. कोणता आला होता का इकडचा? अजून येतोय वासरू,
गर्दी बघू शकता.
अजून दात केलेलं नाही वासरानं. हा दात केलेलं नाही वासरानं. आदात आहे, आदात. तो दोन दाती आहे, हा दात आहे इकडचा.
हा तुला जाते तिथं दादा का बापू दादा तिघांचे बडबडा वर आवरून धरा. सरकार मंडळी
बघा दादा. हा दोन दादे. हा आता ते.
कोणता लावता?
हो आता बघा
आधा ते आधा ते. बरं, याला बाजूला सोडा. हो, ते लागा लावा दोघं. याला बाहेर काढा तिकडं जरा. बबलू दादा जरा थोडं
दादा घ्या, याला घ्या. आणा दादा. चल
लावा जोड. हाय हाय. चला द्या दादा तुमची नोट. हा, तुमची नोट आहे माझ्याकडं.
थोडा थोडा तुम्ही काय माहिती का भाऊ?
ये ना तुमची मोठी नोट. 91,000 सांगितलं जोडीची. दोघं हातात वासर आहे. सर्व पाहून घ्या.
सारखे जमवले दादा तुम्ही आता.
होय होय. चला मंडळी, मंडळी थोडं सरकून जा मंडळी. होय, ते गाडीत आहे दादा. हा होय, बोला. अरे तो लावा ना, तू चांगलं बरं आहे ना. कुठे गेले ते?
या वासना सौदा चालू आहे मित्रांनो जोडीचा.
अरे आदातच आहे ना.
दोघं वासर आजच आहे,
हा? अरे 19-20 राहणार आहे. कुठले घ्या तुम्ही, 4 लाखाची जोडी घ्या, 2 लाखाची घ्या, थोडाफार फरक येणार आहे. दोघं जो वासरे घेऊन जा, चांगले वासरे.
सारखे वासर दादा एकदम
हा, टांग्यासाठीच पळणारे वासरे आहे.
टांग्याचे वासर दादा, फुल करून एकदम एकदम पॉवरफुल एकदम.
माप किती वासरा आहे का? गोल का बट्टा का भोवरा लांब किती आहे वासरा लांब?
दादा बाजूला थोडं थोडा बाजूला
ते जाऊ द्या, माझ्या भरोश्यावर घ्या. तो बाकीचा विषय सोडा, देऊन टाकाल पाहुणे टायमाला.
दादा. टांग्याचे वासर आहे रे,
माझ्या भरोश्यावर घ्या. वासरे दोघं दोघं घेऊन जा, सोडू नका. हात सोडा तुम्ही.
टांग्याचे वासर आहे, टांग्याचे.
हा
आप आपरा
बोला, किती रुपयाला घेता? जाऊ द्या, बाकीचा विषय सोडा.
आप आप. नमस्कार नमस्कार.
याला कोण आहे तुमचा जोडीदार? कुठे आहे दादा? कोण आहे?
या या दादा इकडे या.
बरं या. वासर फक्त मी काय म्हणतो ते बाकी जाऊ द्या, क्वालिटी आहे.
हो आता ते दोघं एकदम करा दादा वासरांना.
जोडून लांबून आल्यावर आहे का? चंचल आहे, चंचल. करण आहे, करण तिकडे घ्या थोडे जागेवर.
चला चला.
बस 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 बस. आप अप.
आप दादा बाजू सारखा.
सोडू नका, सोडू नका.
नाही नाही हे आप
बघू शकता मित्रांनो, यांचा सौदा चालू आहे आता जोडीचा.
चला, बोलून टाइम देऊन टाकू. लांबून आले ना, 400 किलोमीटरवरून माझ्या नावावर आलेले.
बाहेर आले दादा रे.
ती 91 सांगितलं, तुम्ही दिले नाही. किती रुपयाला घेता बोला? दोन दोन दाती. हा, दोन दोन दाती वासरे. हा, मॉडल आहे, मॉडल. क्वालिटी आहे, क्वालिटी. फक्त क्वालिटीचाच पैसा घेणार आहे. हा, फक्त क्वालिटी. 2024 मॉडल आहे, फक्त क्वालिटीचा पैसा घेणार आहे. हा,
आप
आहे का कोणी? आहे का काही बदल आहे का शिक्क्यामध्ये? हा, नाद पाहिजे फक्त.
रामश्याम दादा एकदम रामश्याम आहे,
शर्यतीचे, प्युअर शर्यतीचे वासर आहे. हा, प्युअर शर्यतीचे. हा,
रामश्याम वासर आहे दादा.
प्युअर शर्यतीचे वासर आहे.
आप
चला पुढे घ्या, पुढे घेऊन मागं घ्या थोडं, एक एक जोड, एक एक जोड पुढे घ्या मंडळी, पुढे घ्या. कुठे गेला बोराडे? इकडे कशाला पाठवलं त्यांना?
ते काढायला गेले ते गोरे.
असं आहे का? चला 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 चला, नाथ थोडा आहे ना.
ए आजा दे, आजा दे.
नका पप्पू शेठ वासरे दाबून धरा. कोणतं घ्यायचं? एकच पहिली जोड आली पा. बोला काय म्हणणं आहे तुमचं? चला इकडे घ्या पप्पू शेठ, इकडे घ्या. चला 41. बरं किती रुपयाला घ्यायचं? नाही असं नका बोला, असं बोलून यार होत नाही. तुमची नोट वापस आहे, यायला औषध नाहीये. मंडळी थोडं मागं सरकून घ्या फक्त 2 मिनिटं, कॅमेऱ्यामध्ये नंतर सर्व येणार आहे. फक्त असं मागं बोवणी मला यावर करणार आहे मी.
करायचं आहे दादा,
हा हा अरे 60 तर मागितलेच ना तुम्ही, मग तेच म्हणतो ना, 60ला मागितले मी तुम्हाला 81 सांगितले, 81 कोणी देत नाही. बरं 75ला घेणार आहे का? अरे जोड घ्या, एकच घ्यायचा.
बोवणी करायची आहे फक्त.
नाही तसं नका बोला, साडी चोरी करू नका, साडी चोरी करू नका. बरं 34. बरं दिला दिला, ठीक आहे, काय हरकत नाही, दिला. 41,000. फक्त एकच वासरू दिलं वाशिम वाल्यांना, एकच दिलंय, रेसिंग साठी दिलेलं आहे एकच, फक्त 33,000ला दिलेलं आहे.
33,000ला दिलाय का?
33,000ला दिलेलं आहे या दादाला.
दादा नाव सांगा. बैल धरा, बैल धरा.
31,000ची थाप, 35,000ची, 41,000ची थाप आहे, पण फक्त 33,000ला दिलेला आहे. सरकार बाजूला व्हा मंडळी, मंडळी बाजूला व्हा. हा
रिसोड, वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्याहून आलेले, 400 किलो वापस नाही, नाही तर आपण 40 ला दिला असता, वापस नाही. तुम्ही चाळीसगावला येणार पण इथं घ्या. हा चला जवळ धर, इथं धर, जवळ धर.
एक एक नेऊ द्या इथं पाचोऱ्यात नेऊन बांधतो त्याला.
हा असं करता का? बरं ठीक, चालेल. त्यांनी एकच घेतलेला आहे, पाहू ते विचार करताय. इकडे घ्या.
कुठले दादा आपण? पिसोड, वाशिम जिल्हा.
हा हा
वाशिमवरून आले मित्रांनो, बघू शकता 400 किलोमीटर अंतरावरून आले ते.
घ्या नंबर घ्या. या ना इथं, तुम्हाला जे आवडलं ते पहा.